चांदवड गजराज कृषी उत्पन्न बाजार समिती गणेश मित्र मंडळ चांदवड या मानाच्या गणपतीच्या गणरायाची ढोल ताशाच्या गजरात प्रचंड उत्साहात मिरवणूक काढत आज विसर्जन करण्यात आले. सविस्तर चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सालाबादाप्रमाणे साजरा होणारा गणेशोत्सव यावर्षी देखील मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. गेल्या 7 दिवसापासून सुरू असलेला हा गणेशोत्सव यामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने व्हॉलीबॉल स्पर्धा, आनंदमेळा, सुनील ढगे प्रस्तुत महाराष्ट्राची लावणीधारा ही लोकप्रिय लावणी यावेळी सादर करण्यात आली. तसेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी राबवण्यात आले आणि मोठ्या जल्लोषात आज शेवटच्या दिवशी सकाळपासून पूजा आरती करून उपस्थितांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आणि बाप्पांना कृषी उत्पन्न बाजार समिती येथून अश्वारूढ रथामधून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत बसस्टँड समोरून सोमवार पेठ मार्गे मिरवणूक काढत निरोप देण्यात आला. यामध्ये गजराज कृषी उत्पन्न बाजार समितीचे गणेश मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार शिरीषकुमार कोतवाल, सभापती माननीय संजय दगुजी जाधव, सचिव गोरखजी गांगुर्डे, गणेश मित्र मंडळाचे सर्वांचे लाडके अध्यक्ष माननीय कैलासजी कोतवाल साहेब व उपाध्यक्ष तसेच समस्त व्यापारी वर्ग आणि माथाडी कामगार, हमाल मापारी व बाजार समितीचे कर्मचारी, गाळेधारक व शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार व कार्यकर्त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून हमाल मापारी, गाळेधारक व सर्व मार्केट कमिटीचे घटकांना फेटे बांधत सन्मानित यावेळीस करण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra news विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.